होईल हे मला काय माहीत होतं? पुढं काय होणार आहे हे मी कुठं पाहिलं होतं? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या, शाप, दगडांबरोबर शेणही सोसलंय. पण याचीच परतफेड म्हणून मी हे आज असले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या, ही काही उपकाराची भाषा नाही, पण बाजारू समाजसेवेसारख्या बँड बाजा पर ताशा नाही. विसरून गेले होते मी आम्ही कुठलं कुठलं विष पचवलं आहे ते. विसरून गेले होते मी आम्ही कुठलं कुठलं यश पचवलं आहे. पण हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानालाच डिवचलं आहे. म्हणूनच म्हणूनच मी हे तुमच्या बहिरा कानी गाऱ्हाणं घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यानो, लेकी बाळीनो, तुम्ही शिकलात, सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. एका विकृत स्त्रीमुक्तीच्या आज सर्वजणी कहाण्या झाल्या. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात आणि गर्भातल्या सावित्रीला गर्भातच दाबत आहात. म्हणूनच म्हणूनच मी हे सगळ्यांसमोर निर्धाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचं दुःख काय असतं हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगलंय. बाईपणाचं दुःख काय असतं हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगलंय. आरशात बघून सांगा की मी सावित्रीच्या विचारांवर किती जगले. तकलादू आणि भंपक पुरोगामित्वाची नशा आज तुम्हाला चढली आहे. केवळ कपडे बदलले की पुरोगामी होता येतं, ही फॅशन तुम्हीच काढली आहे. शिकली सवरली माझी लेक आज संस्कृतीच्या नावाने नाकाने कांदे सोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नका पान नका, आमचे उपकारही फेडू नका. मान नका पान नका, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, पण झाडायची म्हणून भाषणही झाडू नका. वाघिणीचं दूध पिऊन मांजरीसारख्या गोंडा घोळीत आहात. अरे वाघिणीचं दूध पिऊन मांजरीसारख्या गोंडा घोळीत आहात आणि धर्म संस्कृतीच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळत आहात. म्हणूनच म्हणूनच लेकीनो, मी हे तुमच्या डोळ्यात अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय.
आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचं नाही, शाळा विळा काढत बसायचं नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा वसा घेतला पाहिजे आणि दुसरा एखादा यशवंत शोधून त्याला आधार दिला पाहिजे. शाळा कॉलेजचं पीक तर हायब्रीड सारखं डोलतंय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचं लेबल लावणं यासारखी दुसरी युक्ती नाही. पण नवरा बदलणं आणि घटस्फोट घेणं ही काही स्त्रीमुक्ती नाही. आज माझी खरी लेक तीच जी ज्योतिबा सावित्रींपुढेही झुकत नाही, असत्यापुढेही झुकत झुक झुकत नाही, ज्योतिबांपुढेही आंधळेपणानं माथा टेकत नाही. आज माझी खरी लेक तीच जी आम्हालाही नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते, आमचा वसा टाळून सलाखून पेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून तुझा भाव बघावा लागला. अरे आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून तुझा भाव बघावा लागला आणि माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की विचारांकडेही कानाडोळा होतो, आपल्या सोयीचं नसलं की विचारांकडेही कानाडोळा होतो. आणि समाजासाठी काही करायचं म्हटलं की मात्र पोटात प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री अन सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबांशिवाय सावित्री अन सावित्रीशिवाय ज्योतिबा. समजून घेता येणार नाही ही विचारांची ज्योती, एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावं म्हणून तर लेकीनो तुम्हाला मी बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.